पहा मित्रांनो, आज किती मोठ्या प्रमाणामध्ये ड्रॅगन फ्रूटचे एकदाच फुलं खुललेत, मोठ्या प्रमाणामध्ये फुलं खुलले. आणि हे मी स्लॅबच्या वर ह्या हस्तकलेतून बाजूला टाकलेले आहेत. या पद्धतीनं मी स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची लागवड केली भरपूर मोठ्या प्रमाणात. हे पहा, तुम्ही बघू शकता की असे फुलंच फुलं खुलले असतात. हा दुसरा बार आहे मित्रांनो. या दुसऱ्या बाराला खूप अशा मोठ्या प्रमाणात फुलं लागले. स्लॅबच्या अशा बाजूला सोडलेले आहेत ते. एकदम जबरदस्त पद्धतीने आज मोठ्या प्रमाणात फुलं खुललेत. या अशा पद्धतीने मी स्लॅबच्या बाजूला सोडलेले आहेत. एकदम जबरदस्त पद्धतीने आज मोठ्या प्रमाणात फुलं खुललेत. आणि आता फुलं पण आहे, फळं पण आहेत. आणि एक बार मी तोडून खाल्लेला आहे याच्यावर. आता खूप अशा बारीक बारीक मधमाशा याच्यावर येऊन बसत्या आता परागीकरणासाठी. आणि हा स्टंट मोठा आतल्या बाजूचा एकदम जबरदस्त पद्धतीनं खुलले, भरपूर असे फुलं खुललेत. हे पहा, ही सी जातीची व्हरायटी आहेत. खूप अशी वाढ आहे आणि फुलं उत्पादन क्षमता बी जास्ती आहे. आपण याला फक्त ECTचे वैदिकचे उत्पादन थोडेफार वापर, कृषी अमृत, सॉईल चार्जर. आणि आत्ताच आपण त्याला 2 दिवसाआधी एक भेसल डोस भरला आहे, म्हणजे येणारा बार आणि हे जे फळ आहेत हे चांगले मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळतील. एकदम जबरदस्त क्वालिटी सी जातीची व्हरायटी एकदम चांगली आहेत. आता या वर्षी कलमा करून ह्या बाजूला सोडल्या जात आहे. हे पहा. आणि आपण इथं कलमा पण तयार करतो आणि आपण ह्या कलमा फ्री ऑफ कॉस्ट कॉलनीतल्या लोकांसाठी वाटतो आपण, त्या ज्याला लागत असेल ते घेऊन जातात. त्यानंतर इकडे बी तयार केले आपण छोटे छोट्या कॅनमध्ये. ह्या वर्षी कलमा तयार करून आता पुढच्या वर्षी याला 100% फळं येतील.
एकदम जवळ किती मधमाशा आल्या सकाळी सकाळी. हे फूल रात्रीला खुलायला लागतं, दिवसा 8पर्यंत खुलतं, त्यानंतर मावळायला लागतं. म्हणजे हे सेम आपल्या ब्रह्मकमळासारखी हेच पद्धत आहे याच्यावाली, की रात्री खुलणं आणि दिवसा मावळणं. एकदम जबरदस्त पद्धतीनं आलेलं आहे. ही शी जातीची व्हरायटी आहे. ह्या शी जातीची व्हरायटीला मोठ्या प्रमाणात फुलं येतात आणि उत्पादन क्षमता शी जातीमध्ये जास्ती आहे. थोडं फळ लहान आहे पण उत्पादन क्षमता जास्ती आहे. हे खत वगैरे ACTचे वापरले तर एकदम चांगल्या पद्धतीने येऊ शकते. याला आपण एक बेसल डोस भरला आहे याचा ACT वैदिकचा. आपल्याला पहिले नॉलेज नसल्यामुळं काही पाकळ्या गळून गेल्या, काही फुलं आले होते गळून गेलेत. एकदम जबरदस्त मित्रांनो, एकदम जबरदस्त. आपल्या भागामध्ये लागवडीसाठी एकदम योग्य आहेत. हे असं स्लॅबवर लावलेले आहेत. पहा मित्रांनो, ह्या पद्धतीने ड्रॅगन फ्रूटचे झाडं स्लॅबच्या बाजूला टाकलेत म्हणजे आणि काटे पण लागत नाही. अशा पद्धतीने मी स्लॅबवर ड्रॅगन फ्रूटची लागवड केली, बघू शकता. असे सोडलेले बाजूला खूप मोठ्या प्रमाणात सध्या फुलं लागलेले आहेत आणि फळं पण आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी ड्रॅगन फ्रूटचे झाडं बाजूला सोडले म्हणजे आपल्याला काटे पण लागत नाही आणि त्याला एक द्यायचं काम नाही.